चला तर मग आपण आता फॉर्म कसा भरायचा याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करूया. सर्वप्रथम ही चेकलिस्ट आहे. यामध्ये अंगणवाडी केंद्राचे नाव, आपण ज्या अंगणवाडी केंद्रासाठी अप्लाय करत असाल त्या अंगणवाडी केंद्राचे नाव तिथे लिहायचे आहे. पदाचे पूर्ण नाव अंगणवाडी, समोर तुम्हाला जर सेविका पदासाठी अर्ज भरायचा असेल तर सेविका लिहा किंवा मदतनीस पदासाठी भरायचा असेल तर समोर अंगणवाडी मदतनीस असे लिहावे. त्यानंतर खाली उमेदवाराचे संपूर्ण नाव, आपले दहावीच्या मार्कशीटवर जसे नाव असेल तसे संपूर्ण नाव समोर लिहायचे आहे. त्यानंतर आहे राहणार गाव, आपण ज्या गावात राहतो त्या गावाचा पत्ता किंवा ते गाव त्यासमोर लिहायचे आपल्याला. त्यानंतर आपली ग्रामपंचायत, जी ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतचा उल्लेख तिथं करावा. त्यानंतर तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा दाखवण्यात आलेलेच आहे. खाली तुम्ही बघू शकतात कार्यालयीन वापराकरता, इथं आपल्याला काही करायचं नाही आहे, हे सर्व काम कार्यालयीन वापराकरता आहे. ज्या अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल ह्या आपला अर्ज स्वीकारणार आहेत, त्या अर्ज स्वीकारल्यानंतर तिथं आपल्याला ती चेकलिस्ट ते पूर्ण करून देणार आहेत. त्यानंतर खाली बघू शकतात आपण काय काय दिलेलं आहे चेकलिस्टमध्ये. विविध नमुन्यात अर्ज, नावात बदल असल्यास विवाह नोंदणी दाखला किंवा राजपत्र आहे किंवा नाही असे ते शेरा देतील. रहिवासी दाखला, <clears throat> इतर वैकल्पिक रहिवासी पुरावे सोबत जोडलेले आहेत की नाही हे ते टिक करतील. आधार कार्ड, शाळा सोडण्याचा दाखला किंवा प्रवेश निर्गम उतारा, दहावी गुणपत्रिका व प्रमाणपत्र, बारावी गुणपत्रिका व प्रमाणपत्र, म्हणजेच दहावीचे मार्क्स लिस्ट आणि बोर्ड सर्टिफिकेट असे दहावी आणि बारावी दोन्हीचे लागणार आहेत आपल्याला. त्यानंतर जर तुमची पदवी झाली असेल त्याची गुणपत्रिका व प्रमाणपत्र, पदव्युत्तर तुमची पदवी झाली असेल त्याबाबतची गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचे आहे. D.Ed किंवा B.Ed झालं असेल तर त्याची सुद्धा गुणपत्रिका आपल्याला तिथे जोडायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संगणक परीक्षा, जी MSCIT आपण म्हणतो, त्याचे गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र आपल्याला तिथे जोडावे लागणार आहे. त्यानंतर लहान कुटुंब प्रमाणपत्र, या फॉर्मसोबत एक परिशिष्ट ब देण्यात आलेलं आहे, ते आपल्याला भरून घ्यायचं आहे. त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र सक्षम अधिकारी यांचे, म्हणजे SDO कार्यालयातून आपल्याला SDOच्या नावाखाली जे प्रमाणपत्र दिले जाते जातीचे, ते आपल्याला इथं दाखल करायचे आहेत. त्यानंतर जर तुम्ही EWS कोट्यामध्ये येत असाल तर त्याचे सुद्धा प्रमाणपत्र आपण जोडू शकता. विधवा असल्यास स्वयंघोषणापत्र व पतीचे मृत्यू प्रमाणपत्र आपल्याला इथे जोडायचं आहे. अनाथ असल्यास विभागीय उपायुक्त महिला व बाल कल्याण अमरावती यांचे प्रमाणपत्र लागेल आपल्याला. त्यानंतर तुम्हाला जर काही अनुभव असेल तर तो अनुभव तुम्ही इथं जोडू शकता. त्यानंतर इतर कागदपत्र जर तुम्ही जोडले असेल तर त्यामध्ये ते टिक करू शकतील. त्यानंतर बघा इथं डाव्या कोपऱ्यामध्ये पर्यवेक्षिका सही, पर्यवेक्षिका नाव, बीटचे नाव असे देण्यात आलेले आहे. इथं ज्या अर्ज तुम्ही सबमिट करणार आहे कार्यालयामध्ये त्या तिथल्या पर्यवेक्षिका यांची सही आणि नाव ते तिथं लिहिणार आहे. त्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये उमेदवाराची सही आणि उमेदवाराचे नाव, यामध्ये जे कोणी अर्ज करणार आहेत त्या अर्जदाराची सही आणि खाली नाव लिहायचं आहे. त्यानंतर मेन अर्ज आपला सुरू होतो इथून.
बघा, अर्जाचा नमुना उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला पासपोर्ट साईजचा फोटो चिपकवायचा आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस पदाकरता अर्ज फक्त महिलांकरता, पुरुष यामध्ये अर्ज भरू शकत नाहीत हे लक्षात घ्यावे. त्यामुळे महिलांना सुवर्ण संधी चालून आलेली आहे. त्यानंतर बघा खाली प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, नांदुरा, जिल्हा बुलढाणा. विषय काय देण्यात आलेला आहे? अंगणवाडी मदतनीस पदाकरता अर्ज सादर करण्याबाबत. आता इथं अंगणवाडी मदतनीस पदाकरता अर्ज देण्यात आलेला आहे. त्या अंगणवाडी मदतनीसच्या जागी आपण कट करून सेविका, जर आपल्याला सेविकेचा फॉर्म भरायचा असेल सेविका लिहू शकतात. त्यानंतर खाली बघा, आपल्या कार्यालयाचा जाहीरनामा क्रमांक 1/2025 व दिनांक 27/2/2025. आपल्या ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये सदर जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, तो तुम्ही बघून घेऊ शकता. त्यानंतर खाली बघा, महोदय, मी मौजे, आता जिथं डॅश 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 देण्यात आलेला आहे तिथं आपल्या ग्रामपंचायत किंवा आपण जिथं राहतो त्या तिथला पत्ता आपल्याला तिथं लिहायचा आहे. येथील मदतनीस या पदाकरता खालीलप्रमाणे अर्ज सादर करीत आहे. जर तुम्ही मदतनीस या पदासाठी अर्ज करत असाल तर तसंच राहू द्या, आणि जर सेविका पदासाठी करत असाल तर सेविकेच्या जागी तुम्ही कट करून मदतनीसच्या जागी कट करून तुम्ही सेविका लिहू शकता. त्यानंतर उमेदवाराचे संपूर्ण नाव, लग्नापूर्वीचे नाव आणि लग्नानंतरचे नाव असे दोन्ही नावे तुम्हाला तिथं मेन्शन करायची आहेत. त्यानंतर उमेदवाराचा संपूर्ण पत्ता, मुक्काम, पोस्ट हे तुम्हाला लिहायचं आहे. मोबाईल क्रमांक चुकवू नये, लक्षात घ्यावे. नंतर शैक्षणिक पात्रता, तुमची जी सर्वात उच्चतम पात्रता असेल शैक्षणिक ती तिथं लिहायची आहे. समजा एखाद्याचं जर MSc व्हायला तर तिथे MSc लिहावे, त्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. BA झालेलं असेल किंवा 12वी झालेलं असेल, जी तुम्ही लास्ट शिकलेले आहेत तिथं मेन्शन करायचे आहेत. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेनुसार मिळालेले गुण इथं तुम्हाला कॉलम देण्यात आलेले आहेत. पहिली आहे शैक्षणिक पात्रता, इथे 1 नंबरला तुम्हाला SSC म्हणजे 10वीचं बोर्ड, त्यानंतर 2 नंबरला HSC म्हणजे 12वी, 3 नंबरला डिग्री, 4 नंबरला पोस्ट ग्रॅज्युएशन, 5 नंबरला MSc IT. आणि जर D.Ed असेल तर D.Ed किंवा B.Ed असेल तर त्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. म्हणजे जर तुमची उच्चतम ज्या पद्धतीची असेल शैक्षणिक पात्रता त्यानुसार ते तुमचे कॉलम वाढणार आहेत, ते लक्षात घ्यावे. 10वी तुम्ही कोणत्या परीक्षा मंडळाद्वारे पास झाले त्या परीक्षा मंडळाचं तिथं नाव येणार. तुम्ही कोणत्या वर्षी उत्तीर्ण झालेत त्याचं साल तिथं त्यांनी विचारलेलं आहे. आणि त्यानंतर तुमचा प्राप्त गुण आणि नंतर प्राप्त टक्केवारी, म्हणजे 600 पैकी तुम्हाला किती मार्क्स मिळाले आहेत त्या प्राप्त गुणामध्ये तुम्हाला लिहायचे आहेत, किंवा 500 पैकी जे काही असेल तुमच्या मार्कशीटमध्ये नमूद केलेलं ते तिथं तुम्हाला लिहायचे आहेत. आणि त्यानंतर शेवटच्या कॉलममध्ये प्राप्त टक्केवारी. आता प्रत्येक महिलांचं हे वेगवेगळं असणार आहेत, कारण की त्यांची शैक्षणिक पात्रता जशी असेल त्या पद्धतीनुसार ते कॉलम जास्त कमी जास्त होणार आहेत. आता ज्या शैक्षणिक पात्रतेचा उल्लेख तुम्ही इथं केलेला आहे तर त्याच्या छायांकित प्रती तुम्हाला या अर्जासोबत जोडावे लागणार आहेत, या सर्वांनी लक्ष घ्यावे.
त्यानंतर जन्मतारीख, सर्वप्रथम तिथं अंकात जन्मतारीख लिहायची आहे, त्यानंतर अक्षरे लिहायची आहे. त्यानंतर 17/3/2025 रोजी उमेदवाराचे वय, म्हणजे ते किती वर्ष झाले तुम्ही जन्म झाल्यापासून 17/3/2025 पर्यंत तुमचं वय किती होते हे वय, वर्ष, महिने या पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर आहे जात व संवर्ग. जात तुमची जी कोणती जात असेल ती जात समोर लिहायची, समोर तुमचा प्रवर्ग लिहायचा आहे. समजा एखाद्याचा जात ही सोनार माळी, समजा एखाद्याची जात ही माळी असेल तर जात माळी प्रवर्ग OBC, किंवा लोहार असेल तर जात लोहार प्रवर्ग OBC, एखाद्याची जात बौद्ध असेल तर जात बौद्ध प्रवर्ग SC, एखाद्याची धनगर असेल तर समोर प्रवर्ग NT असं तुम्ही लिहू शकता. त्या पद्धतीने तुमची जी जात असेल, प्रवर्ग असेल त्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये बदल करू शकता. त्यानंतर ते विशेष आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, भटक्या जमाती, विमुक्त जाती, इतर मागास प्रवर्ग, अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती, ज्या कोणी तुमच्या प्रवर्गात तुम्ही येत असाल त्या प्रवर्गाचे प्रमाणपत्र आपल्याला जोडायचे आहे, हे लक्षात घ्यावे. त्यानंतर सातवा मुद्दा बघा, उमेदवार विवाहित आहे की अविवाहित याचा स्पष्ट उल्लेख तिथं करण्यात यावा. जर महिला ही अविवाहित असेल तर समोर अविवाहित लिहावे आणि जर महिला विवाहित असेल तर विवाहित लिहावे, यात चूक करू नये. नंतर 8 बघा, अर्ज सादर करण्याच्या दिनांकापर्यंत हयात अपत्यांची संख्या. जर तुमची आतापर्यंत अर्ज सादर करण्यापर्यंत तुमच्या मुलं 2 असतील तर तिथं 2 लिहायचे आणि शेवटच्या अपत्याचा जन्म दिनांक तुम्हाला तिथं नमूद करावा लागणार आहे. जर अपत्य 0 असतील किंवा एकही अपत्य नसेल तर अपत्यांची संख्या 0 आणि शेवटच्या अपत्याचा जन्म दिनांक इथं तुम्हाला डॅश करावे लागणार आहे. उमेदवार विधवा किंवा अनाथ असल्यास तसा उल्लेख करावा. जर विधवा किंवा अनाथ असेल तर तिथं विधवा लिहावं किंवा अनाथ असेल तर अनाथ लिहावं, आणि जर काहीच नसेल, या दोन्हीपैकी काहीच नसेल तर तिथं डॅश मारून टाकायचे. आणि जर विधवा असेल तर तिथं विधवा लिहायचं, कारण की विधवा जर असल्यास त्याला शिल्लकचे गुण देण्यात आलेले आहेत, याची नोंद घ्यावी सर्वांनी. 10 नंबरचा मुद्दा बघा, शासकीय अंगणवाडी सेविकाचा अनुभव असेल कमीत कमी 2 वर्षाचा, तर ते पण कोणाचा, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी दिलेला अनुभवाचा प्रमाणपत्र असेल तरच ते ग्राह्य धरले जाईल, बाकी कोणाचाही अनुभव प्रमाणपत्र ग्राह्य धरला जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. अर्जासोबत जोडलेले छायांकित कागदपत्राची यादी बघा. आता कोणकोणते कागदपत्र आपल्याला जोडावे लागणार आहेत, तर एक आहे रहिवासी दाखला, तो पण कोणाचा, तहसीलदार यांचा, ग्रामसेवक सरपंच यांचा रहिवासी दाखला चालणार नाही, हे सर्वांनी लक्षात घ्यावे. रहिवासी दाखला हा तहसीलदारांचाच आवश्यक असणार आहे. त्यानंतर 2 नंबर शैक्षणिक पात्रतेची प्रमाणपत्रे. आपण जे शैक्षणिक पात्रता आपण आपल्या वरच्या कॉलममध्ये भरलेली आहे त्या सर्वांचे प्रमाणपत्रे आपल्याला तिथं गुणपत्रक व प्रमाणपत्र दोन्हीही छायांकित प्रती तिथे जोडावे लागणार आहे. त्यानंतर शाळा सोडण्याचा दाखला, TC ज्याला आपण म्हणतो, किंवा प्रवेश निर्गम उतारा. प्रवेश निर्गम उतारा तुम्ही ज्या शाळेत शिकले त्या शाळेत तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र SDO यांचे.
5 नंबरचा मुद्दा आहे, अंगणवाडी सेविका मदतनीस पदाचा अनुभव असल्यास बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे प्रमाणपत्र आवश्यक आहे, पण त्याला हे लक्षात घ्या तुम्ही. त्यानंतर 6 नंबर, विधवा असल्यास स्वयं घोषणापत्र व पतीचे मृत्यू प्रमाणपत्र. एक स्वयं घोषणापत्र तयार करावे आणि त्यामध्ये सांगायचं की मी विधवा असून पतीचा मृत्यू या दिवशी झालेला आहे आणि त्याचं पतीचे मृत्यू प्रमाणपत्र त्याला जोडावे लागणार आहे. अनाथ असल्यास विभाग उप आयुक्त महिला व बाल कल्याण अमरावती यांचे प्रमाणपत्र आवश्यक राहणार आहे. 8 नंबर आहे, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र प्रतिज्ञापत्र परिशिष्ट ब हे तुम्हाला अर्जासोबत देण्यात आलेले आहे, ते तुम्ही भरून घ्यावे. जशी काही तुमची अपत्यांची संख्या असेल त्या पद्धतीने तुम्हाला ते भरून घ्यावे लागणार आहे. मी याद्वारे प्रमाणित करते की सर्व माहिती सत्य असून सदर माहिती खोटी अगर चुकीची आढळून आल्यास त्याकरिता मी स्वतः जबाबदार राहणार आहे. अशा पद्धतीचं तुम्हाला एक डिक्लेरेशन फॉर्म भरावा लागणार आहे, तो इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर परिशिष्ट ब लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. मी श्री आपलं संपूर्ण नाव तिथे लिहायचं आहे. त्यानंतर श्री टिंबटिंब यांची मुलगी किंवा पत्नी, आपल्या पतीचं नाव तिथे लिहायचं आहे. वय, आपलं जे वय असेल तिथं वय लिहायचं आहे. राहणार, आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचा संपूर्ण पत्ता तिथं लिहायचा आहे. याद्वारे पुढील प्रमाणे असे जाहीर करते की मी मौजे टिंबटिंब येथे अंगणवाडी सेविका या पदासाठी अर्ज दाखल केला आहे. आपण ज्या ग्रामपंचायतला किंवा ज्या अंगणवाडीसाठी अर्ज करताय त्या गावाचे नाव तिथं आलं पाहिजे. आणि जर सेविका असेल तर सेविका राहू द्या आणि मदतनीस असेल तर सेविका कट करून तिथं खाली मदतनीस असे लिहू शकता. त्यानंतर 2 नंबर बघा, आज रोजी मला संख्या लिहायची आहे, इतकी अपत्य आहे, जेवढी अपत्य तुमची असतील 2, 1 किंवा 0 असतील तर 0 तुम्ही तिथं लिहू शकता. आणि जर तुमचे 2 अपत्य असतील तर खाली अपत्यांची नावे आणि जन्मदिनांक आणि वय हे आपल्याला तिथं नमूद करायचं आहे. त्यानंतर खाली बघा, उमेदवाराला 2 हयात अपत्यापेक्षा अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येईल. तसेच सेवा कालावधीमध्ये त्यास 2 हयात अपत्य असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्यांच्या सेवा समाप्त करण्यात येईल, याची जाणीव तुम्हाला असायला हवी. ठिकाण लिहायचं आहे, जन्म दिनांक टाकायचा आहे, सॉरी जन्मदिनांक नाही दिनांक टाकायची आहे, सही करायची आहे, त्याच्या खाली आपलं नाव लिहायचं आहे. हे लक्षात असू द्या की नोकरीमध्ये तुम्ही जॉईन झाल्यानंतर जर तुम्हाला तिसरं अपत्य झालं तर तुम्हाला नोकरीतून बाद करण्याचा शासनाला अधिकार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावे. त्यानंतर आहे स्वयं साक्षात्कारासाठी स्वयं घोषणापत्र. उजव्या कोपऱ्यामध्ये अर्जदाराचा फोटो, इथं आपला फोटो चिटकावावा. त्यानंतर तुमचं संपूर्ण नाव, तुमच्या पतीचं नाव किंवा वडील असतील तर वडिलांचं नाव, आधार क्रमांक तिथे लिहायचा आहे. व्यवसाय आपण जो काही करत असाल तो व्यवसाय तिथे लिहायचा आहे. राहणार, नंतर ग्रामपंचायत, त्यानंतर तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा आहेच. याद्वारे घोषित करते की मौजे ज्या गावात तुम्ही अर्ज करणार आहेत येथील अंगणवाडी सेविका मदतनीस या पदासाठी माझा अर्ज दाखल केला आहे. सदर पदाचे अर्जासोबत मी स्वयं साक्षांकित केलेल्या प्रती या मूळ कागदपत्रांच्या सत्यप्रती आहेत. त्या खोट्या असल्याचे आढळून आल्यास भारतीय दंड संहिता अन्वये आणि किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरण्यात जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र येईन याची मला पूर्ण जाणीव आहे. हे याकरिता तुम्हाला हा घोषणापत्र, स्वयं घोषणापत्र भरून द्यायचे आहे. जर तुमचे कागदपत्र जी तुम्ही सादर करणार आहेत या अर्जासोबत ती जर खोटी आढळून आल्यास तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्यानंतर ठिकाण आणि दिनांक लिहायचा आहे आणि उजव्या कोपऱ्यामध्ये अर्जदाराची सही करून खाली आपलं संपूर्ण नाव लिहायचं आहे. अशा प्रकारे आपण आपला अर्ज संपूर्णरित्या न चुकता भरावा. आपल्या सर्वांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.